लाईव्ह येण्यामागचं महत्त्वाचं कारण सगळ्या बदलापूरकरांना माहितीच असेल. आज बदलापूरमध्ये सकाळी 9 वाजाच्या सुमारापासून भरपूर अशा विभागांमध्ये अजिबात लाईट नाही आहे, वीजच नाही आज सकाळपासून आणि त्यामुळे नागरिकांचा जो संताप आहे तो वाढत चाललेला आहे. याच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया द्या. सर्वांनी लाईव्ह या आणि जास्तीत जास्त या व्हिडिओची लिंक जरा फॉरवर्ड करा. तोपर्यंत मी सुद्धा शेअर करते, जेणेकरून अजून कुठल्या विभागामध्ये वीज नाहीये आणि कधीपासून नाही आहे, त्याच्यावरती काही मार्ग निघाला आहे का किंवा काही सांगण्यात आलं होतं का, यापूर्वी काही सूचना देण्यात आल्या होत्या का, या सर्व जे संभाषण आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सर्वांनी जास्तीत जास्त सर्वात पहिले या व्हिडिओची जी लिंक आहे आपण तो शेअर करूया. लाईव्ह आलेलो आहोत आपण. जर तुम्ही बघत आहात व्हिडिओ तर कुठल्या परिसरातून आहात आणि तुमच्या परिसरामध्ये विभागामध्ये लाईट आहे का हे नक्की सांगा. तर आता 1-2 मिनिटं द्या मला फक्त, मी सगळे जे ग्रुप्स आहेत आपले जिथे काही विजेच्या समस्यांबद्दल सुद्धा आपल्याला अपडेट येतात तिथे सुद्धा हा व्हिडिओ फॉरवर्ड करते, जेणेकरून जर काही जे नागरिक आहेत किंवा काही अधिकारी जे MSEB मध्ये काम करतात किंवा विजेची समस्यांबद्दल त्यांना माहिती असतं ते सुद्धा आपल्यासोबत कनेक्ट होतील आणि काय असेल ते इथे आपल्याला ते पण बोलू शकतात लाईव्हच्या माध्यमातून. तर आपण बघितलं सकाळी 9 वाजेपासून लाईट नाहीये बदलापूरमध्ये, पश्चिममध्ये तर नाहीच आहे. पूर्व विभागातला तुम्ही सांगा, पूर्व साईडला कोण असतं इथे, कोणी असेल नागरिक तर त्यांनी सांगा, कारण पश्चिम विभागामधून भरपूर कॉल्स आलेत आणि सांगायला आनंदही होतोय आणि काय बोलावं तेही समजत नाहीये. MSEB वाल्यांपेक्षा आता सगळ्यात जास्त नागरिकांना विश्वास आहे ते म्हणजे आपले बदलापूर या न्यूज चॅनलवरती, वृत्तवाहिनीवरती, कारण सकाळपासून आपले बदलापूरचा जो नंबर आहे आपला कॉन्टॅक्ट नंबर तो सकाळपासून कंटिन्युअसली रिंग करतोय, कंटिन्युअसली फोन येत आहेत की मॅम बदलापूरमध्ये आज लाईट नाहीये, काही पूर्वसूचना देण्यात आलेली नव्हती, तर लाईट कधी येणार आहे. स्पेशली वालवली परिसर, वालवली परिसरामधूनच खूप खूप फोन आलेले आहेत की काही इन्स्ट्रक्शन नसताना सुद्धा लाईट गेलेली आहे आणि जे व्यापारी वर्ग आहे आपला त्यांच्यावरही परिणाम होतोय. थोडंसं थांबते मी, तोपर्यंत तुम्ही कुठल्या विभागातून आहात सांगत चला. मी तोपर्यंत आपला जो व्हिडिओ आहे तो शेअर करते, जेणेकरून काही लाईटचे जे विभाग आहेत, विजेच्या समस्यांबद्दल जिथे डिस्कशन होतं तर ते सुद्धा आपल्यासोबत इथे कनेक्ट होतील. विजेची समस्या तुम्हाला वाटत नाही का की ही दिवसांदिवस जरा जास्तच गंभीर होते आहे आणि हा विषय थोडासा गांभीर्याने घेतलाच पाहिजे?
आता आपण बघितलं तर इथे इन्व्हर्टर आहे, त्यामुळे मी सध्या लाईव्ह करू शकते. भरपूर वेळ झाला आम्ही प्रयत्न करतोय लाईव्हचा, परंतु इन्व्हर्टरही काही कारणास्तव काम करत नव्हते, त्यामुळे लाईव्ह नाही करता आला. लाईट नसल्यामुळे, वीज नसल्यामुळे भरपूर अशा समस्यांना सामोरे जावे लागते. याच्यावरती काय तोडगा काढता येईल, तुम्हाला काय वाटतंय तेही सांगा. विजेची मागणी दिवसांदिवस वाढत चाललेली आहे, परंतु तिचा पुरवठा मात्र होत नाहीये. यामध्ये भरपूर असे आपल्याला कमेंट्सही येतात की विजेचं बिल ज्या वेळेला भरायची वेळ येते, एक दिवसही उशीर झाला ड्यू डेट नंतर तर वीज ही कट करण्यात येते. त्यानंतर भरघोस असे भरगच्च असे बिल येतात, पण ज्या वेळेला पुरवठ्याचा वेळ येतो, वीज पुरवठा, त्यावेळेला तो परिपूर्णपणे का केले जात नाही? बदलापूर सारखा डेव्हलप सिटीमध्ये आता आपलं बदलापूर शहर विकसित होत आहे, परंतु अजूनही आपण एकाच ठिकाणी आहोत की वीज नाहीये. याच्यावर तुमचं काय मत आहे नक्की सांगा. Latika ma'am, Hitesh sir, Mangesh sir, Lekha Devguru आणि अजून मंदार जाधव सर, तुम्ही सर्वच हे व्हिडिओ बघत आहात. सर्वांचाच नाव घेणं पॉसिबल नाहीये, परंतु आज खरंच या विषयावरती चर्चा करूया की बदलापूरमध्ये कुठल्या कुठल्या विभागामध्ये लाईट नाहीये, वीज नाहीये. एक नोटीस फॉरवर्ड होते आहे फक्त, ती सुद्धा आज आलेली आहे. तुमच्यापर्यंत काही अपडेट आला होता का की लाईट नसणार आहे असं? कारण बघा, ज्या वेळेला काहीतरी अपडेट येतो किंवा नोटीस येते त्यावेळेला आपण थोडंसं प्रिपेअर असतो की नाही आता आपण उद्या लाईट नसणार आहेत, म्हणजे ती कामं आपण आज करून घेतली पाहिजे. जो नोकरदार वर्ग आहे, साधारण 9च्या सुमारापासून लाईट नाहीये आणि एक नोटीस आपल्याकडे आलेली आहे, ती सुद्धा आज नोटीस आली, इव्हन ती काल आली नाही. आता नोटीस काय आहे ती आपण बघूया. सर्व सन्माननीय वीज ग्राहकां यांना कळवण्यात येते की उद्या, म्हणजे ही बातमी त्यांचं म्हणणं की उद्या आली असावी, हरकत नाही, मला तर ती आज मिळाली आहे आपल्याला. तर उद्या दिनांक म्हणजेच 13/12/2024 रोजी सकाळी 10 वाजता ते दुपारी 3 या वेळेमध्ये HT line मेंटेनन्ससाठी फीडर नंबर 15 इनकमर उच्चदाब वाहिनीवर शटडाऊन घेणार आहेत. त्यामुळे श्रीजी निर्वाणा ठाणे, करकल्प सिटी, कात्रपपाडा, कात्रप गाव, Yogeshwar tap, Praji tap, Ganesh Ghat, Ashtavinayak वास्तू प्रकल्प, श्रीनिवास बिल्डिंग, कार्मेल शाळा, चिखलोली गाव, डी मार्ट, चिखलोली पाडा, पवार सेक्शन, ठाकूरपाडा या परिसरातील विद्युत प्रवाह बंद राहणार आहे. तरी सर्व ग्राहकांनी सहकार्य करावे. ठीक आहे, यांची नोटीस हरकत नाही, पण ही नोटीस आज मिळाली. अजून एक प्रश्न असा उद्भवतो, याच्यामध्ये भरपूर अशी नावं घेण्यात आलेली आहे. मला इथे कुठेही ठराविक नावं घ्यायची नाहीयेत, परंतु मांजर्लीचं मला नाव इथे दिसत नाहीये, मला वालवलीचं नाव दिसत नाहीये. त्याचबरोबर बदलापूर पूर्व विभागामध्ये भरपूर अशा ठिकाणी लाईट्स नाही आहेत. कमेंट करा तुम्ही की जेवढे आता नावं घेतलीत याच्या व्यतिरिक्त तुमचं काही विभाग आहे का जिथे लाईट नाही आहे. आणि ही सत्य परिस्थिती आहे, म्हणजे फक्त एक महत्वाची सूचना देऊन तुम्ही नागरिकांना सांगतात की तेही माहीत नाही आता ही सूचना कुठून आली येते, कारण आता हे कॉमन झालंय, आपणही असं टाईप करून पाठवू शकतो की लाईट नाहीये, कारण ते आज आली बातमी. जर काल आपल्यापर्यंत ही न्यूज आली असती तर वेल प्रिपेअर राहिलो असतो. तुम्ही कुठल्या विभागातून बघत आहात बातमी आणि लाईट कधीपासून नाहीये ते सांगा. जर याच्यात आपण बघितलं तर लिहिलेलं आहे की सकाळी 10 वाजेपासून लाईट नाही आहे, परंतु जिथपर्यंत आम्हाला आठवतं आहे की लाईट ही साधारण 9:15 किंवा 9:30च्या सुमारासच लाईट गेलेली आहे, म्हणजे साधारण 9:15च्या सुमारासपासूनच लाईट नाहीये. तुम्ही कुठल्या विभागातून हा लाईव्ह बघत आहात आणि लाईट आहे का तुमच्या इथे तेही सांगा. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो, लाईट नसल्यावरती जर आपण काही कॉल्स वगैरे केले, महावितरणामध्ये आपल्याला जे नंबर्स दिलेले असतात त्याच्यावरती काहीच अपडेट येत नाही, असं तुमच्यासोबत पण होतं का? तेही सांगत चला, कारण त्यांनी फोन नाही उचलले की फोन जो असतो तो आपल्याकडे असतो. कोणतं गाव सांगितलं? खरवई ना, इथे खरवई सुद्धा नाही लिहिलंय ना, चिखलोली गाव, डीमार्ट, चिखलोली पाडा, पवा सेक्शन, ठाकूरपाडा, जे भरपूर असे विभागामध्ये लाईट नाहीये, त्याच्यावरती काही सूचनाही देण्यात येत नाही. आणि हे असं किती दिवस चालणार आहे हा प्रश्न वारंवार नागरिकांकडनं येतो. तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. वीज नसल्यामुळे व्यापारी वर्गावर सुद्धा याचा परिणाम होत असतो. आता साधारण 1 वाजलेला आहे, कितीतरी व्यापारी वर्ग असा आहे ज्यांचं नुकसान होतं आणि काही माहीत नसल्यामुळे तर अजून नुकसान होतं, कारण आपण प्रिपेअरच नसतो पहिल्या दिवशी, आदल्या दिवशी काहीच नाही करू शकत. आता जर आपण एक साधारण बघितलं की जे प्रेस वगैरे करतात, लॉन्ड्रीज वगैरे आहेत आणि तर ते कसं वेळेवरती त्यांचं काम पूर्ण करतील, कारण त्यांच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे वीज लागतच असते, त्या गोष्टी अशा आहेत वीज लागते. तर तुम्ही कुठल्या विभागातून आहात तेही जरा कमेंट करा आणि लाईट आहे का तेही सांगा, कारण आपल्याला बघायचं आहे की साधारणतः ही वीज पुरवठा किती कमी प्रमाणात करण्यात येतो आहे आणि कुठल्या कुठल्या विभागामध्ये लाईट नाही आहे, वीज नाही आहे, विजेची समस्या आहे आज, ते बघायचं आहे आपल्याला. तर कमेंट करा सर्वांनी. ढोके दीपावली लाईट नाहीये, ओके, तिथे पण लाईट नाहीये, हरकत नाही.
एकच खरं तर इन्व्हर्टर काम करत नव्हते, त्यामुळे कुठेतरी थोडीशी स्पेस बघितली आज लाईव्हसाठी, म्हटलं की लाईव्ह करूया. जर लाईव्ह क्लिअर दिसत असेल तर मेसेज नक्कीच करा, प्रतिक्रिया द्या. अक्षता निकम काय बोलतात मॅम? अक्षता मॅम लाईट नाही आहे असं ना? विजेवरती काय समस्या, ही जी समस्या आहे याच्याबद्दल काय बोलाल? कारण बदलापूरमधली आम्हाला तरी वाटतंय आपल्या बदलापूरला सगळ्यात मोठी समस्या कुठली असेल तर विजेची समस्या आहे. कारण वीज नसली की सगळीच कामं ही लांबून पडतात, लांबणीवर पडतात, कामं होत नाहीत. बेलवली गावात सुद्धा लाईट नाहीये, बेलवली परिसरात लाईट नाही आहे, हरकत नाही. कुळगाव बदलापूरमधून कोणी आहे का इथे? कुळगाव बदलापूर तिथे लाईट आहे का? प्लीज जरा कमेंट करा जर तुम्ही कोणी बघत असाल हा लाईव्ह तर, किंवा तुमचे कोणी फ्रेंड्स वगैरे कुळगाव बदलापूरमध्ये असतील तर त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून आपल्याला प्रतिक्रिया येतील की तिथे लाईट आहे का नाही. कात्रपमधून कोणी आहे? कात्रपमध्ये साधारण किती वाजेपासून लाईट गेलेली आहे? याच्यावरती समाधान हे निघायलाच पाहिजे, कारण वीज पुरवठा होत नाहीये आणि विजेची मागणीही वाढत चाललेली आहे. जर आपण लाईट बिल बघितले तर विजेचे बिल हे प्रचंड प्रमाणात येतात. गेले 1-2 महिन्यांपूर्वी पण 2-2 हजार, 3-3 हजार, जिथे विजेचा वापर ग्राहकांना वाटेल की 500-600 जास्तीत जास्त 1000 रुपयापर्यंत लाईट बिल भरपूर आहेत, तर तिथे त्यांना 5-5 हजार, 6-6 हजार लाईटचे बिल्स येतात. एवढे बिल भरून सुद्धा जर वेळेवरती लाईट मिळत नसेल तर काय करावे हा प्रश्न उभा होतोय. तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. विकास राणे, आपण कुठून बघत आहात लाईव्ह आणि आपल्या विभागामध्ये लाईट आहे का ते पण सांगा. आज लाईव्ह आपण यासाठीच करतो आहे कारण भरपूर वेळ झाला बदलापूरचा, आपले बदलापूरचा जो फोन आहे ना तो भरपूर वेळ झाला वाजतोय की मॅडम काही अपडेट आला आहे का, लाईट कधी येणार आहे. जशी की मी एक सूचना तुम्हाला वाचून दाखवली, तर त्या सूचनेनुसार लाईट जी आहे आपली 3चा टाइम दिलेला आहे की 3 वाजता लाईट येणार असं, आणि 10 वाजता लाईट गेलेली आहे असं सांगण्यात आलंय. परंतु जिथपर्यंत आपल्याला माहिती लाईट 9:15 9:30च्या सुमारास गेली. तुमच्या परिसरात कधी गेली तेही सांगा. तर आता 3 वाजता येईल किंवा नाही सांगू शकत नाही. कुठेतरी स्थानिक प्रशासनाने याच्यावरती लक्ष द्यायला हवं. हा विषय वाढतच चाललेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर आपला ट्रॅफिकचा विषय सुटलेला नाहीये, ट्रॅफिकचाही सेम आहे. खड्ड्यांचं प्रमाण थोडंफार प्रमाणात कमी झालेलं आहे, परंतु वाहतूक आणि विजेची समस्या ही बदलापूरकरांना आता दिवसांदिवस जास्तीत जास्त या ठिकाणी उद्भवते आहे. तर मग बघत राहा आपले बदलापूर. कमेंट करा कुठल्या विभागामध्ये लाईट आहे. आणि एक रिक्वेस्ट राहील, जर तुमच्या विभागामध्ये लाईट आली तर कृपा करून हा व्हिडिओची लिंक शेअर करून ठेवा तुमच्या व्हॉट्सअपला वगैरे आणि प्रतिक्रिया द्या, जेणेकरून आपल्याला समजेल की लाईट सर्वच विभागामध्ये एकाच वेळेला येते आहे की डिवाइड करून सोडली जाते. आता 3 वाजता कात्रपमध्ये, मांजर्लीमध्ये 4 वाजता. तर हे आपल्याला फक्त प्रतिक्रियेमुळेच समजू शकतं. तर प्रतिक्रिया देत चला, लाईट आल्यावरती कधी लाईट येईल किंवा तुम्हाला काही माहिती असेल लाईट कधी येणार आहे, वीज कधी येणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता. आणि भरपूर फोन येत होते आपल्याला, त्यामुळेच आपण आज लाईव्ह केलेला की अजून तरी आमच्यापर्यंत काहीही नोटीस आलेली नाहीये की लाईट का बंद केलेली आहे. काही पूर्वसूचना न देता अशा पद्धतीने वीज सकाळपासून गेलेली आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये संताप वाढत चाललेला आहे. हा संतापाचा कुठेतरी विद्रोह आता होणार आहे, उद्रेक आता होणार आहे असं म्हणायला हरकत नाही आणि तो झालाच पाहिजे, त्याशिवाय काही त्याच्यावर समाधान निघणार नाही. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत तेही सांगा. लाईट नाही, लाईट नाही, भरपूर ठिकाणी लाईट नाहीये. मी लाईव्हमध्ये कमेंटच वाचते आहे त्यामुळे लाईट नाही. ओके, भरपूर विभागात लाईट नाहीये. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. एक साथ आपण आता अनाऊन्स केलंय की आमच्यापर्यंत सुद्धा काहीच अपडेट आलेला नाहीये, लाईट नाही म्हणून. तर बातम्या बघत राहा आणि काही फीडबॅक्स असतील तुमचे आपले बदलापूर या वृत्तवाहिनीबद्दल तर ते फीडबॅकही शेअर करत चला, प्रतिक्रिया देत चला. अजून एक महत्त्वाचं, आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवरती बातम्या तर तुम्हाला दाखवतच असतो, परंतु बदलापूरमध्ये आता आपण बघत आहोत बदलापूर भरपूर विकसित होत चाललं आहे. भरपूर असे मोठे मोठे शॉप्स, शॉपीज वगैरे सुद्धा आपल्या बदलापूरमध्ये ओपन होत आहेत, जेणेकरून आपल्याला बदलापूरच्या बाहेर जाण्याची गरज पडत नाहीये. तर आपण ते सुद्धा बदलापूरवरती तुम्हाला दाखवत असतो, लाईव्हच्या माध्यमातून दाखवत असतो. जर एखाद्या शॉपमध्ये काही छान ऑफर असेल जेणेकरून आपल्या ज्या महिला आहेत, ज्या गृहिणी आहेत किंवा ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांचा काही फायदा होत असेल शॉपिंगमध्ये वगैरे, तर आपण त्यासुद्धा बातम्यांच्या दरम्यान तुम्हाला दाखवत असतो. तर त्याचाही तुम्ही फायदा घ्या आणि असंच आपले बदलापूरला सपोर्ट करा, कारण ही दर्शकांसाठी काम करणारी वाहिनी आहे आणि तुमचा बेनिफिट होत असेल, तुमचा फायदा होत असेल तर त्याच्यातच आम्हालाही आनंद आहे. तर असाच साथ असू द्या, अशी सपोर्ट असू द्या. काही शब्द इंग्लिशमध्ये येतील बोलताना तर सांभाळून घ्या, समजून घ्या. मी पण तुमच्यातलीच एक आहे आणि प्रयत्न करेल संपूर्ण मराठीमध्ये बोलण्याचा. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. लाईट नाही आली अजून, वीज नाही आली आहे, तरी सुद्धा धन्यवाद आणि कमेंट करत राहा.